हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज आपण parenting tips बघूया. आपण मुलांना मोठं करताना त्यांना सक्सेसफुल होण्यासाठी आपण पालक म्हणून आपला रोल काय आहे, आपण काय करायला पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे त्यांचे तुम्ही सेल्फ बिलीफ तयार करा. म्हणजे आपण म्हणायचं नाही तू डॉक्टर हो, तू इंजिनियर हो, नाही. तुला काय हवं तर तू करू शकशील, तुला काय हवं तर तू बन, हे म्हणायचं. आपण आपले काही ड्रीम्स असतील, स्वप्न असतील, नाही ते मला डॉक्टर व्हायचं होतं, मला होता आलं नाही म्हणून तर त्याच्यावर लादायचं नाही. आपल्याला आपली मुलं सक्सेसफुल व्हायला पाहिजेत ना, मग आपण त्यांना एन्करेज करायचं, सेल्फ बिलीफ निर्माण करायचं. तुला काय हवं, तुझी काय इच्छा आहे, तुझं काय पॅशन आहे, तर तू बनू शकतो. हां, आणि का नाही त्यांचं आत्मधैर्य तुम्ही निर्माण केल्यावर त्यांना साहस करायला पण शिकवा. फॉर एक्झाम्पल, झाडाला चढायला गेले, चढा, तुम्ही जवळपास उभं राहावा, चढू देत. स्विमिंग करायला गेले, करू देत, म्हणजे विथ ऑल the security येणाऱ्या माणसाला बरोबर पाठवून. काही नवीन धाडशीचं काही काम करा. रॉक क्लाइम्बिंगला जातात तर जाऊ देत ना, तुम्ही लक्ष द्या आणि त्यांना आयुष्यात साहस करायला शिकवा, साहसी बनवा. असं साहसी बनले का नाही ते जीवनात कधी खाली येत नाही, सक्सेसफुल होतात. आणि भीती घालू नका. काही पालक मी सांगितले, हे लवकर झोप नाही ते पोलीस काका येतील आणि नेतील बघ तुला, असा भीती घालतात असं काही, पण अशी भीती बिलकुल घालू नका.
त्यांना रियालिटी सांगा, हे बघ, तू लवकर झोपला का नाही, सकाळी लवकर उठता येते, लवकर शाळा आहे का नाही आपली, मग लवकर झोपणं चांगलं आहे, असं आहे तर रियालिटी सांगा, पण भीती घालवू नका. आणि मुलावर विश्वास ठेवा कायम, कायम त्याच्यावर विश्वास ठेवा. कधी हरला तरी हरकत नाही आहे म्हणून त्याला रागवू नका. आपलं काय चुकले हे बघू देत. त्यामुळे कशातही तो हरला म्हणून अगदी त्याला हे बघा, सपोज एखादा मुलाला मार्क कमी पडले, हे काय झालं तुझं, हे बघून आम्हाला तू मान खाली घालायला लावलीस, अमुक ते पलीकडचे मुलाला बघ केवढे पडलेत, नाही, असं बिलकुल करू नका. आणि तुमचे मुलाला दुसरे कुठल्याही मुलाबरोबर कम्पेअर करू नका, त्याचेच भावंडांबरोबर सुद्धा कम्पेअर करू नका. प्रत्येक मूल हे युनिक असते, त्याचे स्वतःचे स्पेशालिटी असते त्याचे, त्यामुळे त्याला कोणाशी कम्पेअर करू नका. मुलांना बाहेर घेऊन जावा, देवळात जावा, गार्डनमध्ये जावा, कुठे रेस्टॉरंटमध्ये जावा, सर्कसला जावा, त्यांच्याशी छान अगदी मित्रासारखं वागत जावा. आणि आपण का नाही कित्येक वेळेला मुलात मूल व्हायला लागते तर आपल्याला त्यांचे विचार कळतात, ते कसं थिंक करतात हे आपल्याला जाणवते. आणि कित्येक वेळेला खूप प्रश्न विचारतात मुलं, त्या प्रश्नांना समंजस व्यवस्थित उत्तरं द्या. तुला कशाला पाहिजे, अमुक पाहिजे, नाही, सगळं हल्ली मुलांना माहीत असते बरं का. मुलं हल्ली खूप शहाणी आहेत, मुलं असू देत मुली असू देत, सगळं काही माहीत असते हल्ली. का म्हणजे मीडियामुळे का नाही बऱ्याच गोष्टी त्यांना आपोआप कळतात किंवा त्यांचं ते गप्पा मारतात, त्यांना सगळं माहीत असते. त्यामुळे काहीही प्रश्न ते विचारले तरी काही लपवालपवी करू नका, आहे तर आहे तसं सांगा. इवन समाजातल्या गोष्टीसुद्धा आपण काही बोलतो तेव्हा मुलांबरोबर, आता इलेक्शन झाले, हा कोण इलेक्शनमध्ये जिंकला, काय झालं, सरकार कसं करतात, कोण मुख्यमंत्री बनतो, कोण प्रधानमंत्री बनतो, हे सगळं अगदी खेळीमेळीत त्यांना शिकवा, म्हणजे त्यांच्याशी बोला, म्हणजे त्यांना कळते. आणि मेन म्हणजे मुलांना स्वावलंबी बनवा. घरातही छोटी छोटी कामं करायला लावा त्यांना. जेवल्यावर ताट उचलून ठेवणं, जेवायला बसायच्या आधी ताट घ्यायचं, पाणी घ्यायचं, हे हळूहळू करून त्यांना स्वावलंबी बनवायला पाहिजे. आणि मुख्य म्हणजे वास्तवाचं ज्ञान पाहिजे त्यांना. आपण कसं आहोत, आपल्या घराची परिस्थिती काय आहे, ती सगळी आर्थिक म्हणा, ती ही सगळी त्यांना हे सगळ्याची जाणीव पाहिजे, वास्तवाची जाणीव पाहिजे. इवन आता संध्याकाळ झाल्यावर आपण मुलींना सहसा बाहेर सोडत नाही. ते सांगा त्यांना ना, का सोडत नाही, कसं कसं घडलंय बाहेर बघ, एखादं बातमी आलेली वाचायला लावा, बघा म्हणून सोडत नाही, हे वास्तव आहे असं. आणि त्यांना का नाही त्यांचा इमोशनल कोशंट वाढवा. इमोशनल कोशंट वाढवायचं म्हणजे मी तुम्हाला सांगू का, त्यांना मुलांना कुठे वृद्धाश्रमाला घेऊन जावा, अनाथाश्रमाला घेऊन जावा, तिथे कसं काही वागतात हे बघा. आता वृद्धाश्रमाला आपण आपल्या मुलांना घेऊन गेलो की तिथले वृद्ध लोकांना त्यांची पण नातवंड बाहेर असतात, तो किती प्रेम करतात ते ह्या मुलांवर, तेव्हा त्यांना कळते काय आजी आजोबांची किंमत आहे म्हणून. इन the same way आपण वृद्धाश्रमाला त्यांचे वाढदिवसाच्या दिवशी म्हणा, कधी जेवण द्यायचं, स्वीट्स वाटायचे, काही आपले एफोर्डेबिलिटीप्रमाणे केलं का नाही, त्यांचं इमोशनल कोशंट वाढते. म्हणजे नुसतं लेक्चर देऊन मुलं शिकत नाहीत, त्यामुळे त्यांना हे प्रत्यक्ष बघितलं का नाही त्यांना जाणवते, हा ही मुलं कसं आपल्याला कसं हवं तर सगळं आपल्या आई बाबा आणून देतात. हे आपोआप त्यांचं समज त्यांची खूप वाढते. आणि मुलांना काही करायचं असलं तरी आपण त्यांना सपोर्ट करायला पाहिजे. पालक म्हणून आपण सपोर्ट करायला पाहिजे. आणि पॉझिटिव्ह थिंकिंग, हे बघा, आपलं पॉझिटिव्ह थिंकिंग असलं तर आपण करणार ना त्यांना. त्यामुळे आणि चेंज एक्सेप्ट करायला शिकायला पाहिजे. आता सपोज आपल्या बदल्यांच्या नोकऱ्या असणाऱ्यांना 3 वर्षांना बदली होती, नवीन ठिकाणी नवीन फ्रेंड्स, सगळं नवीन, हे सगळं चेंज त्यांना एक्सेप्ट करायला यायला पाहिजे, आत्मावलोकन करायला शिकायला पाहिजे. आणि हे सगळं आपण करताना मी म्हटलं आपण त्यांना successful children म्हणून रेज करायचं. सक्सेसफुल म्हणजे काय? नो डाऊट आपण हे सगळं अगदी with honesty, with hard work करतो, मुलं पण करतात. जेव्हा त्यांना सॅटिस्फॅक्शन मिळते, आत्मतृप्ती मिळते, तेव्हा ती सक्सेसफुल आहेत असं मला वाटते. काही लोकांना भरपूर पैसे मिळाले की सक्सेसफुल म्हणतील, कोणी लोक म्हणतील पॉवर मिळाला की सक्सेसफुल. आपल्यासारखली लोक म्हणतो आपण छानपैकी नोकरी मिळाली, पेन्शन आहे, राहायला घर आहे, प्रेम करणारी घरातली माणसं आहेत, आम्ही सुखी आहोत. म्हणजे हे प्रत्येकाचं सुख म्हणा, सॅटिस्फॅक्शन म्हणा, आत्मतृप्ती म्हणा, वेगवेगळे आहे. त्यांचे मानानं ती पण आत्मतृप्त व्हायला पाहिजे, तेव्हाच आपण त्यांना सक्सेसफुल म्हणू. Have a good day.